महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या या प्रमुख मागण्यासाठी amravati शहरात आज शांततेत आणि शिस्तबद्ध महामोर्चा काढण्यात आला. तपतपत्या उन्हातही शेकडो महिला, युवक आणि भिक्खू संघाच्या नेतृत्वात काढलेल्या या महामोर्चाने प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले.
amravati शहरातील इर्विन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून भव्य महामोर्चाला सुरुवात झाली. या महामोर्चाचं नेतृत्व खुद्द भिक्खू संघाने केलं आहे आणि एका रांगेत चालणाऱ्या पांढऱ्या वस्त्रातील शेकडो अनुयायांनी शिस्तबद्ध आणि शांततेत सहभाग घेतला. पंचशील, निळ्या आणि केशरी ध्वजांनी परिसर भारावलेला दिसत होता. बिहार येथील महाबोधी महाविहार बौद्ध समुदायाच्या ताब्यात सुपूर्द करावा आणि तेथील सध्याचा ऍक्ट रद्द करावा ही प्रमुख मागणी घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये खासदार बळवंत वानखडे, माजी लेडी गव्हर्नर कमलाताई गवई, गुणवंत देवपारे यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. रखरखत्या उन्हात महिलांचा मोठा सहभागही विशेष लक्ष वेधणारा ठरला. हा मोर्चा गर्ल्स हायस्कूल चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे गेला आणि तेथे भंतेंनी उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन केले. शेवटी उपजिल्हाधिकारी यांना भंते आणि निवडक पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर करून आपल्या मागण्या मांडल्यात.
महाबोधी महाविहार या ठिकाणी तेथील ऍक्ट रद्द करण्यात याव्या आणि महाबोधी विहार बौद्धांच्या भिक्खूंच्या हाती सोपवण्यात यावे या मागणीकरता आपण पाहू शकता amravati शहरातील इर्विन चौकापासून भव्य असं महामोर्चा काढण्यात आलेला आहे. तर बौद्ध गया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन म्हणून शेकडो भिक्खू संघांच्या नेतृत्वामध्ये शांततेत मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
amravati या जिल्ह्याच्या ठिकाणी भिक्खू संघाच्या माध्यमातून समस्त समाज बांधव amravati या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ एका ठिकाणी आलेत आणि मोठ्या संख्येने जनसमुदाय होता आणि भिक्खू संघाच्या माध्यमातून आदरणीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं. परंतु निवेदन देण्यात आल्यानंतर आपली जी मागणी आहे बिहार सरकारच्या इकडे आहे, ती maharashtra सरकारच्या माध्यमातून जाणारी आहे. त्यामुळं या आंदोलनामधून, मोर्चामधून तुम्हाला न्याय मिळेल की नाही मिळेल, पण तुम्हाला तो मिळवून घ्यावं लागेल. तो जर समाज एक संघटित झाला तर निश्चितच बोधगया मुक्ती आंदोलन आपलं सक्सेस होईल आणि ते बौद्धांच्या ताब्यात येईल. माझी येथील ब्राह्मण व्यवस्थेला विनंती आहे का जर तुम्हाला बोधगया मुक्ती जर तुम्ही बौद्धांच्या हातात दिलं नाही आणि तुमच्या हातात जर लागत असेल तर तुम्ही बौद्ध धर्म स्वीकारायला पाहिजे आणि बौद्ध धर्म स्वीकारून बौद्धांना तुम्ही न्याय द्यायला पाहिजे. जर तुम्हाला या ठिकाणचा बुद्धी चालत नाही, बुद्धांचे विचार चालत नाही, पण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चंदा येतं म्हणून ते महाविहार तुमच्या ताब्यात पाहिजे. हे आता बौद्ध धर्मीय खपवून घेणार नाही आणि बोधगया मुक्ती आंदोलन जोपर्यंत बोधगया मुक्ती होणार नाही तर मोठ्या संख्येने या ठिकाणी भिक्खू संघाच्या माध्यमात मोठा तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि बोधगया मुक्ती ही मिळवून घेण्यात येईल.
बोधगया बौद्धविहार हे यांच्यात मुक्त झालं पाहिजे आणि हे पंड्यांच्या स्वाधीन आहे. ते आम्हाला हवं. आम्ही जसे बाकी मंदिरामध्ये त्यांचेच भक्ते राहतात, हो, तर तशाच प्रकारे आमचे सुद्धा आमचेच भंतेजी आमच्या बौद्धविहारात राहिले पाहिजे आणि हे पंडे लोकांनी हे बौद्धविहार आमचं बौद्धविहार आहे ना बुद्धगयाचं ते मुक्त केलं पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही सरकारला हेच मागणी आहे तर आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
महाकारुणिक भगवान सम्यक संबुद्धाला ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्त झाले आणि ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर संपूर्ण जगामध्ये त्यांची कीर्ती पसरली,
सर्वजण खाली बसा.
अशा ज्या ठिकाणी वज्रासन आसन करून त्या ठिकाणी भगवान सम्यक संबुद्धाने संकल्प केला आणि भगवान सम्यक संबुद्धाला ज्ञान प्राप्ती झाले आणि ज्ञान प्राप्ती झाल्याच्या नंतर येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या लोकांची भगवान बुद्धावरती फार मोठी अगाध श्रद्धा होती त्यांनी भगवान बुद्धाच्या पवित्र पावन त्या भूमीवरती बौद्ध विहार निर्माण केलं.
बसून जा सर्व. सर्व बसा.
त्यानंतर सम्राट अशोकाने त्याला भव्य दिव्य स्वरूप दिलं. असं जे भव्य दिव्य बुद्ध विहार आहे आणि ते जगाच्या पाठीवर प्रसिद्ध आहे. जगातील संपूर्ण बौद्ध लोक त्या ठिकाणी येऊन आपल्या मनाला शांती महसूस करतात. असल्या प्रकारच्या त्या पवित्र पावन बौद्ध विहारामध्ये काही लोकांनी घुसखोरी केलेली आहे आणि जे घुसखोरी केलेली आहे ते घुसखोर लोक त्या विहारातून हटावेत, बाजूला व्हावेत आणि संपूर्णपणे ते विहार बौद्धांच्या ताब्यात यावं.
amravati जिला भिक्षु संघ के ओर से और तमाम बौद्ध संगठनाएं, बौद्ध उपासक उपासिकाएं amravati के द्वारा ये आंदोलन महाबोधि महाविहार जो बुद्ध विहार बुद्ध गया का है उसका मैनेजमेंट बौद्धों को सौंपने के लिए किया जा रहा है. 1891 से लेकर 1992 तक ये आंदोलन चला. आज भी ये आंदोलन 1992 से अभी लगातार फिलहाल बुद्ध गया में चल रहा है. उसके समर्थन में ये आंदोलन है. और जो मैनेजमेंट कमेटी है वो अनलीगल इसलिए मानी जा रही है कि स्वतंत्र भारत में, जो स्वतंत्र भारत के पहले ये कायदा बना हुआ था और स्वतंत्र भारत के पहले कायदा बनने के कारण वो वही तभी 1949 को निरस्त होना चाहिए था, वो नहीं हुआ. जो मैनेजमेंट कमेटी है उसमें 4 हिंदू, 4 बौद्ध है और संसार के किसी भी मंदिर का प्रबंधन दूसरे धर्म के लोग नहीं करते और ये जायज मांग है. और बौद्धों की ये न्यायिक जो मांग है उस मांग को अतिशीघ्र बिहार गवर्नमेंट ने विचार विमर्श करके उसका कानून पारित करके पूर्णतः बौद्धों को सौंपना चाहिए. इस मांग के लिए हमारा ये बौद्ध लोगों का, बौद्ध भिक्षुओं का ये आंदोलन है.
बौद्ध अनुयायांचा हा शांततेत पार पडलेला आणि शिस्तांचा महामोर्चा केवळ मागण्यांसाठीच नव्हे तर सामाजिक जनजागृतीसाठीही महत्त्वपूर्ण ठरतो. आता प्रशासन यावर काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.